नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज इकडे रॉड फिशिंगला आलो आहे. मस्त की समुद्र आहे बघा, राहुल आहे खाली आणि इकडं स्वप्नील आहे बघा. हो, आणि आता आपण सेटअप केलेला आहे. आज काय कॅच होतात बघूया, दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. बघा आता इथं आपले रॉड सेटअप करते. रॉड बघा कुठला आहे, कुठला आहे, स्नायपर आणि पेनची रील आहे. मस्त की आता लाईन टाकून घेते. आणि हा स्वप्नील दादा आहे आपला.
कास्टिंग करायला गेला
आणि आज काय बघूया इथं लागते काय.
काय लागला आज?
लागते आज ताम जिताडा.
मी एकच टार्गेट जिताडा, दुसरा काय नाही. तांबी बिंबी नको म्हणा.
मग श्रिम्प लावावं लागेल हंटावची.
बघ तू काय लावते बघतो. दाखवू काय तुला?
दाखव दाखव.
हत्यार दाखव तुला. बघ.
हा या या, एक नंबर आहे.
दाखव थांब. तुझ्या हातात कोणता आहे? ऑरेंज.
ऑरेंज कॉपर सगळं लुअर आहेत बघा इथं.
लीडर लाईन बघ.
लीडर लाईन कुठली आहे?
सिपिक्स आहे, सिपिक्स.
शेपीक्स. आणि इकडं आपला राहुलदा ऑन फायर आहेत. आता आपण पण ऑन फायर आहे आपल्या स्वप्नील दादा बघू शकतो. हा गेली.
होती काय साईज?
हाय हाय काहीतरी हाय. बेंड झालाय, बेंड झालाय. बघू आता काय आहे. तांब आहे, खटकूर आहे, खटकूर. हा बघा on fire. Night fishing भेट.
बघू शकता.
मस्तपैकी खटकूर भेटलाय. राहुली
2 किलोच्या वरती आहे.
तांबपट्टी.
लीडर लाईन खूप बरं आहे,
हा बघा किती मोठा.
इथे घे ना, इथे घे.
हो.
ऐका ना माहिती ना.
बघा मस्त हुकअप झाला.
असा काढ ना, असा एक शूट घे ना माझ्या जवळ.
बघा आपला राहुल भाई निघाला निघाला.
हा, जवळ.
राहुल भाई ऑन फायर. हो हो, कडक साईज. किती किलोचं होईल?
एक दीड किलो आहे, 2 किलो, 1.5 किलो.
स्वप्नेश, फोटो काढतो माझा, व्हिडिओ काढतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. याचा प्राइस पण काय?
मला इकडे दाखव जरा. ओके. टाकले टाकले बाईट बघा, रॉड हलते. बघा. हाय हाय, काहीतरी हाय. बघू शकतो, काहीतरी लागलाय. आला आला. बघा बघा, गोबेर आहे. इकडे दाखवा. हा बघा, छोटा आहे.
प्लायर घेते माझी. मी थोडं बंद कर तू.
पकड.
कुठला दिखा तुझं?